नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, आता आपण असे गृहीत धरले होते की एकोणतीस तारीख म्हणजे आज आहे नागपंचमी, तर नागपंचमीपर्यंत लाडकी बहिणींना जुलैचा हप्ता येईल. परंतु आजचा दिवस गेला, पण अजूनपर्यंत असे काही अपडेट आलेले नाही किंवा वितरण वगैरे काही सुरू झाले नाही. तर आपल्याला आपणास माहीतच आहे की जसे वितरण सुरू होते त्याच्या आधी आपल्याला अधिकृत अपडेट येते आणि त्यानुसार मी आपणासाठी व्हिडिओ पण घेऊन येते. परंतु तसे काही आता आज अपडेट आलेले नाही. त्यामुळे हे मात्र तितकंच शंभर टक्के खरं की आता एकोणतीस तारीख म्हणजे आजची नागपंचमी तर गेली, तर आता राहिले फक्त दोन दिवस, तीस आणि एकतीस, म्हणजे आता उद्या आणि परवा, म्हणजे दोन दिवसात तरी हे वितरण सुरू होईल असं काही वाटत नाही आहे. त्यामुळे अजून लाडक्या बहिणींना वाट बघायची आहे. तर किती वाट बघायची लाडक्या बहिणींना, तर आपण असे गृहीत धरूया की बघा आता जसे की सूत्रांनी माहिती दिलेली आहे की पाच ऑगस्ट म्हणजे आता उद्या आणि परवा दोन दिवस आणि पाच म्हणजे जवळजवळ अजून सात दिवस लाडक्या बहिणींना वाट बघायची आहे की तेव्हा तुम्हाला जुलैच्या हप्त्याचे वितरण सुरू होऊ शकते. तर तसे त्या संदर्भात जर अपडेट आले तर मी तुम्हाला नक्की तुमच्यासाठी तसं लगेचच व्हिडिओ घेऊन येणार. तर सर्व लाडक्या बहिणी, तोपर्यंत आपण सगळ्या बहिणी चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा आणि ऑल न बेलचं जे तुम्ही बटन दाबलं की ऑल नोटिफिकेशनवर तुम्ही टच करा, तरच तुम्हाला सर्व अपडेट सर्वात आधी तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला मिळेल. आणि सर्व बहिणींना कृपया करून व्हिडिओ शेअर करा. हां, म्हणजे काय होतं, महत्त्वाची अपडेट सगळ्या बहिणींना मिळतं आणि त्यांनाही कळत राहतं की कधी हप्ता मिळणार आणि बाकीचे पण अत्यंत महत्त्वाच्या माहिती आपल्या व्हिडिओमध्ये असतात. त्यामुळे सगळ्या बहिणींना सर्व महत्त्वाची माहितीही मिळाली पाहिजे, म्हणून सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक पण करा. हां, तेवढी विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, कारण की सगळ्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे म्हणून. तर सर्व लाडक्या बहिणी बघा, आपण असं म समजूया की पाच ऑगस्टला, कारण की अपडेट आलं होतं तसं, म्हणजे न्यूज चॅनलच्या माध्यमातून सूत्रांनी तशी माहिती दिली होती की पाच ऑगस्टला लाडक्या बहिणींना जुलैचा हप्ता मिळेल. तर अजून सात दिवस लाडक्या बहिणींना वाट बघायची आहे. मग आपण बघूयात वितरण सुरू झाले की आपण लगेचच तुमच्यासाठी अपडेट घेऊन येऊ. परंतु लाडक्या बहिणी ज्या आता बघा सव्वीस लाख चौतीस हजार बहिणी ज्या अपात्र झालेल्या आहेत, त्याच्यावरून लाडक्या बहिणींना कळेल कसं की आता जूनचा हप्ता कोणाला मिळेल ज्या बहिणी राहिल्या आहेत जून हप्ता यायचा, तर त्या बहिणींना तर जूनचा हप्ता राहिलेला आहे त्यांना जुलैच्या हप्त्यासोबत तीन हजार रुपये मिळतील का, आणि का फक्त जुलैचाच हप्ता मिळेल का? ज्या बहिणींना जून हप्ता आलाच नाही आहे त्या बहिणींना आता जुलैचा हप्ता पण नाही मिळणार. हे आपण आता सर्व तुम्हाला मी इथे यापुढे लाईव्ह दाखवत आहे. कारण की बघा, आपली जी वेबसाईट आहे, आपलं जे सरकारी पोर्टल आहे लाडकी बहीण योजनेचं, त्या पोर्टलवर तुम्हाला जायचं आहे. आणि बघा, सगळ्यात महत्त्वाचं सांगते मी तुम्हाला, जर तुम्ही तुम्ही अर्ज कुठून केला यावर अवलंबून आहे. जर तुम्ही आपल्या सरकारी पोर्टलवरून जर अर्ज केला असेल तरच तुम्हाला त्या पोर्टलवरून तुमच्या अर्जाची माहिती दिसेल, बरोबर आहे की नाही? जर तुम्ही महा ई सेवा केंद्रातून जर तुम्ही तुमचा अर्ज भरला असेल तर तिथे तुम्हाला जावं लागेल तुमच्या अर्जाबद्दलची माहिती जाणून घेण्यासाठी. तुम्हाला आता जुलैचा हप्ता मिळेल की नाही हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला कुठे जावं लागेल? जर तुम्हाला तुम्ही जर अपात्र बहिणींमध्ये जर गेले असेल तर मी तुम्हाला सांगते काय करायचं आहे ते. तर बघा, ज्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता हवा आहे अशा बहिणींनी काय करायचं आहे, तुम्ही फॉर्म जिथून भरला आहे तिथे तुम्हाला जायचं आहे. जर तुम्ही वेबसाईटवरून फॉर्म भरला असेल तर कसं करायचं ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे लाईव्ह दाखवणारच आहे. परंतु ज्या बहिणी परंतु ज्या बहिणींनी महा ई सेवा केंद्रातून फॉर्म भरला असेल किंवा अंगणवाडी सेविकांकडून जर फॉर्म भरला असेल तर तिथे जाऊन तुम्ही तुमच्या फॉर्मचं सर्व डिटेल्स घेऊन जा, तुमचा मोबाईल नंबर सांगा, तुमचा अर्जाचा I D number वगैरे सांगा आणि त्यांना सांगा की आमच्या फॉर्मबद्दल सर्व आमच्या अर्जाचं डिटेल्स माहिती आम्हाला द्या, सविस्तर माहिती आम्हाला सांगा की आम्हाला जुलैमध्ये म्हणजे जुलैचा हप्ता आम्हाला येणार की नाही. कारण की ते तिथे फॉर्म तुमचा चेक करतील, कारण की त्या फॉर्मवर तुमच्या लिहिलेलं असेल असं की तुमचा फॉर्म मंजूर आहे का नामंजूर आहे, म्हणजे तुम्हाला लगेच कळेल. समजा तुम्ही अंगणवाडीमध्ये गेलात, अंगणवाडी सेविकांकडे गेलात किंवा तुम्ही महा ई सेवा केंद्रामध्ये जर गेलात आणि तिथे जर तुम्ही तुमचा अर्जाचा नंबर सांगितला, तुमचा मोबाईल नंबर सांगितला की तुम्हाला त्या लगेच सांगतील तुमचा अर्ज बघून. हवं तर काय जे काय लागत असेल तर पाच पन्नास रुपये त्यांना द्या, म्हणजे तुम्हाला समजेल की तुम्हाला जुलैचा हप्ता तुमच्या अर्जाच्या पोझिशनवरून तुम्हाला कळेल तुम्हाला हप्ता मिळणार आहे की नाही मिळणार. कारण की जर तुमच्या अर्जावर लिहिलेलं असेल की मंजूर म्हणजे ॲप्रूव्ड, तर तुम्हाला शंभर टक्के जुलैचा हप्ता मिळणार. आणि जर तुमच्या अर्जावर जर ॲप्रूव्ड लिहिलेलं नसेल, तर तुम्हाला म्हणजे नामंजूर असेल, ॲप्रूव्ड नसेल तर तुम्हाला जुलैचा हप्ता येणार नाही. हे सर्व माहिती तुम्हाला कुठे मिळेल? जिथून तुम्ही फॉर्म भरला आहे तिथे तुम्हाला जावं लागेल, तिथून तुम्हाला हे सर्व माहिती मिळेल. म्हणजे काय ना, तुम्ही सारखं जी वाट बघत राहणार तसे तुम्हाला वाट बघायची आवश्यकता नाही आहे मग. म्हणून सर्व लाडक्या बहिणींनी हे आठवणीने हे काम करा. आणि दुसरं जे आहे ते तुम्हाला काय करायचं आहे, तर जे आपली सरकारी पोर्टल आहे, आपलं जे वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे W W W dot Ladki Bahin Yojana dot Maharashtra dot in. या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला तिथे तुम्हाला सर्व तुमची माहिती भरायची आहे. तुमचं नाव, तुमचं मोबाईल नंबर सगळं टाकून तो फॉर्म त्या वेबसाईटवर तुम्ही ओपन करायचा आहे. तुमचा I D number टाकायचा आहे आणि मग नंतर त्या वेबसाईटवर तुम्हाला सर्व डिटेल्स दिसेल, सर्व डिटेल कळेल तुम्हाला. जर तुम्ही इतर योजनांचा जर फायदा घेत असाल, समजा उदाहरणार्थ बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय, जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुमच्या याच्यावर तसं पूर्ण दिसेल की तुम्हाला पूर्ण अठरा हजार रुपये तुम्ही लाभ तुम्हाला दिलेला आहे, क्रेडिट केलेला आहे सरकारने तुमच्या खात्यावर पैसे, आणि तुम्हाला संपूर्ण पैसे सर्व हप्ते सरकारने दिलेले आहेत आणि तुम्हाला त्याचा लाभ मिळालेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला इथे डिटेल्स दिसेल पोर्टलवर. आणि जर तुम्ही सरक संजय गांधी निराधार योजनेचा जर लाभ घेत नसाल तर तुमचा लाडकी बहीण योजनेचा अर्ज जो आहे तो तुम्हाला ॲप्रूव्ड म्हणून दिसेल, म्हणजे मंजूर आहे असं दिसेल. जसं स्क्रीनवर दिसतंय बघा, हिरव्या जे बॉक्स आहे त्या बॉक्समध्ये ॲप्रूव्ड म्हणून जे दिसतं आहे ना, तर तुमचं लाडकी बहीण योजनेचा जर तुमचं ॲप्रूव्ड असं जर येत असेल तुमच्या अर्जावर तर तुम्हाला नक्की जुलैचा हप्ता तुम्हाला मिळणार. आणि जर तुम्ही म्हणजे हे जे पुढचं जे आहे लाल, तिथे नो आहे, म्हणजे इतर योजनांचा तुम्ही लाभ घेत आहे का, तर तिथे तुम्हाला नो आहे बघा. आणि संजय गांधीवर नो नो पाहिजे आलेलं. आणि जे स लाडकी बहीण योजनेचं जे पहिलं आहे तिथे ग्रीन बॉक्स जो दिसतोय तुम्हाला, हिरवा बॉक्स, तिथे ॲप्रूव्ड आहे. असं जर आलं तर तुम्हाला नक्की जुलैचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे, हे मात्र शंभर टक्के तुम्हाला सांगत आहे. आणि जर लाडक्या बहिणी म्हणत असतील की सरकारी वेबसाईट सुरू होत नाही, चालू होत नाही किंवा ओपन होत नाही, तर तुम्ही व्यवस्थित तुम्ही क्रोम ब्राउझरमध्ये जा. क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला डब्ल्यू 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 डॉट लाडकी बहीण योजना डॉट मा G O V G O V dot in असं टाकायचं आहे. म्हणजे तिथे सरकारी पोर्टल ओपन होणार आणि मग तुम्हाला तिथे सगळी माहिती भरायची आहे. ते कॅपचा टाकायचा, मग तुम्हाला पा हे येणार, नंबर येणार, <clears throat> तुमच्या मोबाईल नंबरवर तुम्हाला मेसेज येणार आणि मग नंतर तुमचा तो फॉर्म ओपन होणार आणि तुम्हाला सर्व डिटेल्स कळेल की तुम्हाला जुलैचा हप्ता येणार की नाही. So thank you very much.